माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पवारांच्यामुळं फक्त महाराष्ट्राच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय. 50-60 वर्ष पवारांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती. त्यांनी फक्त आणि फक्त महाराष्ट्र लुटायचं काम केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी महाराष्ट्राला, हिंदुस्थानाला जी तेजाची झळाळी दिली होती ती या एकट्या पवारांच्या मुळे हरवली आहे. छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र जो 18 पगड जातींचा, 12 बलुतेदारांचा, तो 50 वर्ष फक्त पवारांनी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून चालवला. Pawar and Pawar private limited company, आता पवार आणि सुळे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. जाती जातीमध्ये वाद लावायचा, जाती जातीमध्ये झुंजवत ठेवायचं आणि प्रस्थापितांची घरं भरायची. आणि म्हणून याला कंटाळून महाराष्ट्रातल्या लोकांनी 2014ला परिवर्तन केलं. पवारांचा जो महाराष्ट्रामध्ये शासनकाळ होता तो शासनकाळ म्हणजे इतिहासाची काळी कुट्ट पानं होती. पवारांनी फक्त भ्रष्टाचार केला, जातीवाद केला, लोकांच्या मध्ये भांडणं लावली. आता मला त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही निश्चिंत राहा, निवांत राहा, हरिनामाचा जप करा, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये पुण्यकाम करण्याची इच्छा जागृत होईल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.